तर नमस्कार दोस्तानो. तर प्रश्न असा आहे की बऱ्याच जणांनी कमेंट केले त्या की बापूला का बरं कपडे आणली नाही ती, एकट्या बापूला किती पैसे गेला असतं, त्याच्याला किती खर्च लागला असता, बापू नाराज झाला. तुमचं सगळ्यांचं म्हणणं बरोबर आहे, मी वाचल्या सगळ्यांच्या कमेंट, पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला का? मी त्या व्हिडिओत तुम्ही म्हणलं होतं बापूला पाठीमागच्या महिन्यातच कपडे आणली होती, एक महिनाच झालता आणि भारीतला ड्रेस आणला होता बापूला, जॉक ही कोट बीट सगळं असणारा, गळ्यात टाय बी सगळं भारीतला ड्रेस आणला होता बापूला. त्यावेळेस ह्या कुठल्याही मुलींना, अंकिताला, अनुराधाला, अनुष्का, अनुजा ह्या चौघींनाही ड्रेस आणला नव्हता. तुमचा मुद्दा रास्त आहे, बापूला काल आणायचं होतं, पर घरात नवीनच ड्रेस आहे, त्याला फक्त एकदाच त्यानं घातला होता, ती तसाच ड्रेस आहे. मग ह्या पोरींना गेल्यापर्यंत कपडे आणली नव्हती, त्यामुळं ह्यावेळेस आणलं नाही. विनाकारण कपडे कसं आहे, उंची वाढत जाते लेकराची, पुन्हा ती ड्रेस बसत नाही तर अडचण येते बिना कामाची, म्हणून त्याला ती ड्रेस आणलेलं नाही. आता फक्त आता घ्यायचीच नव्हती मुळात, म्हणजे कपडेच घ्यायची नव्हती. पर हनुमंत आबा काय ऐकना, जाऊ दे पोरी आहे त्या नटाय थटाय जण म्हणून चार पोरींना घेऊन जायचं तिकडं, चार पोरींना न्यायचं आहे बापूला, काय लग्नाला वगैरे न्यायचं नाही, बापूला इथं आबापाशीच ठेवायचं आहे. मोना, दिदा, गुडा आणि अनुजा ही एवढी जण न्यायची आहे ती. त्यामुळे ह्या चौघींना मी आणत नव्हतो तरी बिना आबा आणा आणा म्हणला, जाऊ दे नवी दशी आपली कशी का असणार, मग नवी दशी आणण्यापेक्षा आपलं लय स्वस्त घेतलं म्हणजे फाटून लगेच जाते, म्हणून बऱ्यापैकी चांगली आणली जरा. बापूजा काय त्यात काय पैसे जाते तर ह्याचा काय विषय नाही, 500 रुपये गेला असता अजून, पर त्याला ड्रेस घेतलेला होता त्यामुळं मी आणला नाही. कसं आहे, काय काय माणसासनी निमित्त लागते, काय काय माणसासनी म्हणण्यापेक्षा घरातल्या माणसांना निमित्त लागतं की पोराला घेतला नाही, पोराला घेत नाही. पण ज्या वेळेस पोराला घेतला होता त्यावेळेस पोरीला का बरं घेतला ना असं कोण म्हणलं का? नाही म्हणलं. पोरी मोठी आहे त्या म्हणून नाही घ्यायचं का त्यांना? घेतलंच पाहिजे. लेक सुरुवातीला लेकच सगळ्यात जास्त माया करते, पोरगं करत नाही असं मी म्हणत नाही, पोरगं पण करतं, पण लेकीला कपडी आता लेकी मामाचं लगीन आहे म्हणजे पोरगं काय जाणार नाही तिथं, पोरी जाणार आहेत म्हणजे नटवल्या पाहिजे नाही त्यांना, असं आबाचं मत होतं, म्हणून मी जाऊन कपडे आणले. मी आता कमेंट वाचल्या बऱ्याच जणांच्या, तुम्ही कपडे आणली नाही ती एकट्या बापूला किती लागलं असतं, असं बरेच बरेच काय कमेंट होत्या.
म्हणलं तुम्हाला सांगाव कसं होतंय, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, अर्ध cut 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 करत ढकलत ढकलत बघता, त्यामुळे तुम्हाला सविस्तर काही तुम्ही करत नाही. काय लोक बघते काय कळण, जी कट अर्धा अर्ध बघत जाते तीच मग कमेंट ठोकून देते, त्या चुकला ही घ्यालय बापूला. मग माझा का बापू वैरी आहे का काय आहे का काय आहे, आणलंच असतं मी बापूला. पर त्याचाच वडील म्हणला की बापूला कपडे आणू नको, गेल्या महिन्यात आणलेली आहे ती आणि त्याला काही न्यायचं नाही, त्यामुळं आणलं नाही. आणि हाय ऑलरेडी आणलेला आहे त्याला हो, दुसरं काय. मग पोरी आता जाणार आहे ते म्हणल्यानं मामाचं लगीन हे हाऊस गाऊस म्हणल्यानं बांगड्या बिंगड्या भरल्या पोरीना पिन हायत मागच्या मागच्या 3-4 महिन्यात आणलेली, पर जुनी झाली ती. त्याचं म्हणणं आणून नवीन तेवढंच नटून जाते ती, म्हणून आणलं हो, दुसरी गोष्ट काय नाही. तर तुमच्या मनाचं म्हणजे प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे. तुम्ही म्हणसाल अजून काय तर दिलं, तर मी अगोदरही सांगितलं, आजच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की बापूला ऑलरेडी ड्रेस आहे, बापू काय नाराज नाही. तसं वाटलं तरी पण मी आणू शकतो बापूला ड्रेस, तसं काय नाही. बापू नाराज बिराज होयाच काय हे नाही, त्याचा चेहराच तसा नाराज आहे. त्यामुळं बसताना एकदम शांत आबागत त्याचा चेहरा आहे, एकदम शांत, कोणाच्या आद्यात नसतंय, कोणाच्या मध्यात नसतंय. जनावर एकेच जनावर, त्याला बिन लई जनावर नाही आहे, सारखं जनावरात पळतं. तुम्हाला सांगतो कुठं म्हशी रेडी सोड हे सोड तिकडं सारखं जनावरात पळतं. या पोरीतनं कधी तर मिसळतच नाही, सारखं ते इथे एकटंच असतं या. तर दोस्तानो बऱ्याच आज कमेंट केल्या, त्यामुळे मला आज ही व्हिडिओ बनवायला लागला. एकट्या पोरानं काय केलं तर, आणि पोरगा घराचा नंतर कारभारी आहे, खरं आहे तुमचं कारभारी आहे, आमच्या नंतर तीच कारभारी आहे, पण त्याला ड्रेस असल्यामुळं आणल्यामुळं गेल्या महिन्यात अन्नावाचा हो बा जुना झाला असता आणला असता, आणि बापू जर लग्नाला न्यायचा असता तरी पिन घेऊन आलो असतो, तरीसुद्धा घेऊन आलो असतो, पण त्याला लग्नाला न्यायचं नाही, त्याला हिथं ठेवायचं. सगळीच गेल्यानंतर आबापाशी कोण आहे सांगा बरं. आबा काय मग एक जण कोणतर राहावं म्हणतं, मग बापू आपला राहतो. ही चार पोरी आपल्या जातीला 4 रोज 2 रोज आपल्या पुढं. मामाचं लगीन आहे म्हणजे एवढे हा तर हा ना पोरी जाणार का नाही? हा अंकिता बसली आहे बघा इथं खेळत, होय म्हणते बघा. मोना अगं मामा लग्नाला जायचं का नाही? औ इकडं मामा लग्नाला जाणार का नाही? होय ड्रेस भारी आहे का घागरा येतोय घातला नाही तो? होय बरं बरं जावा खेळा जावा. पोरं खुश आहे ती बघा. ए वाळू खाल्ली बघ तिनं, वाळू खाल्ली बघ, वाळू खाल्ली, आणून आणून वाळू खाल्ली बघ पूनम. काय मिरच्या वाजते पोरगी वाळू खाते बघ.
लय आगाव झाली आहे पुरगी, हळू जाते बघा कुठं माती माती खांदी पोरांना घ्या गिर तिला. आणि दुसरी दुसरी एक कमेंट, अशा बऱ्याच कमेंट येते की निल्या स्वार्थी आहे, निल्या निल्या स्वार्थी आहे. अरे कार बाबा, मी स्वार्थी आहे म्हटलं, मी काय तुमचं बांध रेटलं का काय रेटलं? हा, काय रेटलं सांगा बरं तुमचं? का तुमचं 4 रुपये घेऊन मी दाबून ठेवलं, मला स्वार्थी म्हणताय तुम्ही? काय आहे?
नाही तर कुणाचंच घेतलं नाही तर स्वतःसाठी बी काय घेतलं नाही.
हा, काय मला घेऊन काय मी ही फिरतोय का, का टाईट कपडे घालून फिरतोय का काय फिरतोय? हा, कसं असतंय माहीत आहे का? चांगलं तुम्ही आता तुम्हाला कमेंट करून तेवढं समाधान वाटत असेल तुम्हाला, वाईट कमेंट केली समाधान वाटत असेल, पण वाईट पण कमेंट केली, चांगली जरी कमेंट केली, शेवटी कमेंट ती कमेंट असते आणि शेवटी वाईट माणसाला जागा नरकात असते, एवढं लक्षात ठेवा. क्षणिक आनंद लय बेकार आहे, लय बेकार. क्षणिक आनंद लय बेकार आहे. जेवढं तुम्हाला चांगलं बोलता येईल तेवढं बोला. जितकं चांगलं बोलाल सगळ्या संग, मी म्हणत नाही मला वाईट बोलला तुम्ही किती, मला चार शिव्यात आईवरनं शिव्या जरी दिल्या, माझ्या काय अंगाला फलं पडत नाही ती, कळलं का? समोर येऊन बोलायची कुणाची ताकद नसते, कुणाच्यातच दम नसतो आणि समोर आल्यावर बोलून कोण खपून बिन घेत नसतो. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, असं लांबनं भुकून लांबनं कमेंटमधनं शिव्या देणं ही तुमच्यात जर खरंच दम असेल ना, समोर येऊन भेटा मला एकदा, मग कसं आहे कळेल. मग असं लांबनं भुकाय नसतंय. अरे बाबा, चांगलं बिन बोलायचं, वाईट बोलून असं लोकांचं मनाचं खच्चीकरण करायचं नाही, कळलं का? आपल्या घरात आपण किती साधू आहे हे बघा आधी. दुसऱ्याला नावं ठेवण्यात काय आहे? अरे वाईट कमेंट करून तुमच्या मनाचं तेवढंच क्षणिक आनंद, पण तुम्हाला वरचा आपोआप देव बघून घेत असतोय. नरकातच जागा असते, आधीमध्ये सुटी नसते. चांगल्या माणसाला देव डबल माणसाच्या रूपात घालतो, वाईट माणसाला अजिबात घालत नाही, कळलं का? तुम्ही त्या किती बी मला शिव्या द्या, काय म्हणायचं ते म्हणा, नेल्या म्हणा, नाही अजून काय बी म्हणा. बहुतेक तुम्ही घोगऱ्या खाल्ल्या असलेल्या लहानपणी माझ्या नावाच्या, का नाही? पोट भरून खाऊन गेला त्याला माझ्या नावाच्या घोगऱ्या, त्यामुळे तुम्हाला ती अधिकार आहे.